माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील यांचा शिंदे गटाला जय महाराष्ट्र, राष्ट्रवादीत जाहीर प्रवेश, आमदार महेंद्र थोरवे यांना मोठा झटका. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांनी आमदार महेंद्र थोरवे यांना पालिका निवडणुका तोंडावर असताना मोठा झटका दिला आहे. खोपोलीचे माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील यांनी शिंदे गटाला जय महाराष्ट्र करत प्रांताध्यक्ष सुनील तटकरे, राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीत प्रवेश केला आहे. पालिका निवडणुकीच्या तोंडावर खोपोलीत शिंदे गटासाठी हा मोठा धक्का असल्याची चर्चा आहे. राष्ट्रवादीचे प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांना लोकमत वृत्तसमूहाकडून लंडनमध्ये भारतभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आल्याने रायगड जिल्हा राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने खासदार सुनील तटकरे यांच्या सत्कार सोहळ्याचे आयोजन कर्जतमध्ये करण्यात आले होते. या सोहळ्यात शिंदे गटाचे नेते खोपोलीचे माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील यांनी शिंदे गटाला जय महाराष्ट्र करत प्रांताध्यक्ष सुनील तटकरे, राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीत प्रवेश केला. पालिका निवडणूक तोंडावर असताना खोपोलीत शिंदे गटासाठी हा मोठा धक्का असल्याची चर्चा आहे.
माझ्या मनापासून या ठिकाणी मी साहेबांची दिलगिरी व्यक्त करतो. साहेब, आपण जी काही माझ्या त्या जबाबदारी दिली, मला अपेक्षा देखील नव्हती. आज या ठिकाणी मला महाराष्ट्र राज्याचा आपण प्रदेशाध्यक्ष म्हणून, उपाध्यक्ष म्हणून माझी नेमणूक केली, ही खूप मोठी जबाबदारी मला दिली. आता माझी जबाबदारी वाढलेली आहे. परंतु साहेब, आपल्या जबाबदारीचं कुठेही मी चुकीचा फायदा न घेता जे जे आपण मला आदेश द्याल, जे जे माझे पदाधिकारी म्हणून आपण जे जे मला सांगतील ते काम मी मात्र मनापासून प्रामाणिकपणे पार पाडेन, एवढंच आपल्याला या व्यासपीठावरून बोलतो. अधिक काही वेळ न घेता साहेब, माझ्याबरोबर अनेक पदाधिकारी अनेक यायला तयार होते. मला अचानक ज्यावेळेला आपण बोलले कोणाला बोलतो, मला तुला यायचंय, बाकी मला कोणी नको. साहेब, फक्त आपल्या एक फोनवरती हा मी निर्णय घेतला आणि सुधार भावाने माझ्या आलेले सर्व शहरातील नगरसेवक, आजी माझी सर्व पदाधिकारी असतील, मी पुन्हा पुन्हा त्यांची नावं घेणार नाही, परंतु सर्वांनी तालुक्यातले सर्व पदाधिकारी, कर्जतमध्ये सगळे आमचे पदाधिकाऱ्यांनी मला मोठा केला.
डॉक्टर सुनील पाटील यांनी आपल्या राजकीय जीवनाची सुरुवात राष्ट्रवादी पक्षातूनच केली होती. थेट नगराध्यक्ष, अनेकदा नगरसेवक, उपनगराध्यक्ष आणि विविध ठिकाणी पाटील यांनी काम केले आहे. संघटन कौशल्य, दांडगा जनसंपर्क असलेले नेते अशी डॉक्टर सुनील पाटील यांची ओळख आहे.
दोन हजार चौदामध्ये त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला होता. शिवसेनेत फूट पडल्यानंतर ठाकरे गटात राहिलेल्या पाटील यांनी नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत शिंदे गटात प्रवेश केला होता. खोपोलीत आमदार महेंद्र थोरवे यांना मिळालेल्या मताधिक्यामध्ये सुनील पाटील यांचा मोठा वाटा होता. त्यामुळे पाटील यांच्या प्रवेशाने खोपोली शहर आणि मतदारसंघात राष्ट्रवादीला मोठा फायदा होण्याची शक्यता आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.